नमस्ते फ्रेंड्स, Manisha व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता सध्या मळ्यामध्ये ना गहू काढायचं काम चालू आहे. तर आम्ही अजित या व्हरायटीचे गहू लावलेले होते. तर काल त्याची काढणी केली आणि या पद्धतीने असे गहू साफ करून गोण्यांमध्ये भरून ठेवले आणि मळ्यातून कांदे पण आणले होते. तर हे लाल कांदे आहेत, थोडेसे ओले होते, त्यामुळं मी सुकवले, त्यांना ऊन दिलं. कसं कांद्यांना जर ऊन दिलं ना तर मग मोड पण येत नाही जास्त आणि जास्त दिवस टिकतात ते, खराब होत नाही, सडत नाही. त्यामुळं शक्यतो कांदे जर ओले असतील ना तर 1-2 दिवस त्यांना चांगलं ऊन दिलं पाहिजे आणि नंतरूनच ते साठवून ठेवले पाहिजे. तर हे कांदे ना मी या पद्धतीने असे स्टोअर करून ठेवते. माझ्याकडे आहे ना हे कामट्यांचे असे छोटे छोटे टोपले आहेत, डालके. तर ते ना आमचे जे सहकारी मित्र असतात मळ्यामध्ये, मजूर कामगार, तर ते पेठ सुरगाणा तिकडचे आहेत. तर बऱ्यापैकी ते ना हे असे बांबूच्या सालींपासून आहे ना या प्रकारचे असे टोपले बनवतात. तर त्यांच्याकडनं आहे ना मी हे विणून घेतलेत. खूप स्टर्डी आणि खूप छान आहे, टिकाऊ. खूप वर्ष झाली यांना घेऊन. तर मी 2-3 बनवून घेतलेले आणि यातच मी ना कांदे स्टोअर करते. तर आता ते थोडेसे खराब झाले होते, ते पण धुवून काढले मी स्वच्छ. तर या पद्धतीचे मी 3-4 बनवून घेतलेले आहेत लसूण कांदे ठेवायला. तर खूप छान टिकतात, यात अजिबात खराब होत नाही. हवा आहे ना खेळती राहून जास्तीत जास्त दिवस कांदे किंवा लसूण यामध्ये छानपैकी टिकतात. तर पितळेची भांडे पण मला घासायचे होते, खूप काळे झाले होते. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवू मी कशा प्रकारे घासते. तर माझ्या बहुतेक साऱ्या मैत्रिणींना हे डायरेक्ट पितांबरीमध्ये हात घालून असा आणि मग भांडी घासतात, जे की त्यामुळे स्वच्छ निघतात. पण हो, स्वच्छ निघतात, पण आपले हात आहे ना या बोटांना चिरा पडतात. तर शक्यतो अशी स्पॉनची घासणी वापरा. स्पॉनच्या घासणीने ना बोटांना चिरा वगैरे पडत नाही आणि भांडे पण खूप छान निघतात. मी याच पद्धतीने घासते. तर म्हटलं चला तुम्हाला ही पण एक साधी ट्रिक दाखवून देऊ. तर या पद्धतीने मी असे सर्व पितळाचे जे तांबे पितळाचे भांडे होते ते पण घासले काल. तर मला आज लिंबू सरबत पण बनवायचं होतं, मळ्यातून लिंब आणले होते मी सरबताचे. तर ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर इथे ना मी एक छोटा चमचा सब्जा भिजत घातला आहे पाण्यात. तर सब्जामध्ये ना कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारखे महत्त्वाचे खनिज द्रव्य असतात आणि सरबतातून आहे ना ते आपल्या शरीराला पण मिळतं. आणि सब्जा हा थंड असतो, गुणकारी असतो. वजन कमी करताना वेट लॉससाठी पण हा खूप महत्त्वाची कामगिरी बजावतो. म्हणजे आपलं पोट आहे ना भरलेलं वाटतं. तर इथे मी 2 लिंब घेतले आहे. मी 4 ग्लास सरबत बनवत आहे. तर असं लिंबू पिळायचे नसेल तर तुम्ही हातावरती पण या पद्धतीने, ही छोटी ट्रिक आहे ही मी तुम्हाला दाखवते.
तर या पद्धतीने हे बघा, असं म्हणजे बी सेपरेट होतं. तर अशा पद्धतीने पण तुम्ही लिंबू पिळू शकता. तर हे सरबताचेच लिंब आहेत, यांचा कलर आतून ऑरेंज आहे. मळ्यामध्ये ना आम्ही हे झाड लावलेलं आहे, तर खूप छान लागतं याचं पण सरबत. तर मी आता इथे ना एक छोटासा चमचा आहे ना जिरेपूड टाकली आहे आणि एक तो छोटासा चमचा काळा मीठ टाकला आहे. तर जिरेपूड पण उन्हाळा लागला ना की थोडंसं हलकंसं तव्यावरती ना जिरे भाजून त्याची पावडर करून ठेवायची, म्हणजे झटपट आपल्याला ना सरबत बनवताना ती कामी येते. आता जिरा पाचक आहे हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे.
त्याचबरोबर मी आपलं रोज वापरातलं सफेद मीठ पण घालते, त्याने ना सरबताची टेस्ट आणखी वाढते. काळ्या मिठामुळे गॅसच्या तक्रारी वगैरे दूर होतात. तर काळं मीठ पण तुम्ही अर्धा छोटा चमचा यामध्ये नक्की ॲड करा, त्यामुळे सरबत खूपच रुचकर लागतं.
साखर घालताना आहे ना शक्यतो खडी साखरेचा वापर करायचा. खडी स्वरूपात जी साखर मिळते ना ती आणून ठेवायची आणि बारीक करून बरणीमध्ये भरून ठेवायची उन्हाळा लागल्यानंतर. तर आपण जी रेग्युलर साखर वापरतो ना त्याऐवजी जर खडी साखरेचा वापर केला ना बारीक करून, तर त्याचे पण निश्चितच फायदे आपल्या शरीराला मिळतात. तर मी थोडेसे इथं पुदिन्याचे पानं ठेवलेले आहे, जे की मी बाहेर कुंडीतच लावलेले आहेत. ताजे फ्रेश पानं तोडून आणले आणि एकदम बारीक असे कट करून यामध्ये ॲड केले. तर हे बघा, आता हे सर्व मी पळीच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण हे ग्लासमध्ये सर्व करू. तर साखर आहे ना दळलेली असल्यामुळे ना विरघळायला पटकन विरघळते, जास्त वेळ लागत नाही. आणि सब्जाचं बी आपल्याला लगेच यात ॲड करायचं नाही आहे. तर अगोदर आपण हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेऊ. त्यानंतर ग्लासमध्ये ना आपल्याला चमच्याने अगोदर सब्जाचं बी खाली टाकून आणि नंतर वरतून आपल्याला यामध्ये सरबत घालायचं
लिंबू सरबत बनवते बघा. तर आईस क्यूब वाटल्यास टाका, नाही टाकले तरी पण चालतील. पण पाणी घेताना माठातलं एकदम थंडगार पाणी घ्या, फ्रीजचं पाणी घेऊ नका
शक्यतो, कारण शक्य असल्यास माठातलंच पाणी घ्या, कारण माठातलं पाणी हे आपल्या शरीराला हितकारक असतं. फ्रीजच्या पाण्यामध्ये ना हीट खूप असतं, त्यामुळे जितकं टाळता येईल ना तितकं आपण उन्हाळ्यामध्ये फ्रीजचं पाणी टाळलं पाहिजे. आवडत असल्यास वरतून आहे ना एक दोन आईस क्यूब पण टाकू शकता. तर छान असं मस्त असं आपलं हे लिंबू सरबत रेडी. तर मी ना संध्याकाळी छानपैकी बॉईल अंड्याची भाजी बनवली होती, ग्रेव्हीची पातळ. तर म्हटलं चला ती पण तुमच्यासोबत शेअर करू. तर 4 अंडी घेतली आहेत मी. अंडी बुडेल इतपत पाणी घेतलं कुकरमध्ये आणि त्यात थोडंसं मीठ घातलं. मीठ टाकल्यामुळे ना टरफलं आहे ना निघायला मदत होते, त्यामुळे अंडी उकडताना मीठ आवर्जून टाका. तर याला मी 2 शिट्ट्या काढून अंडी छानपैकी उकडून घेतले आणि सोलून ठेवले. तर आता आपण हे थंड करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, त्यातलं जे येलो आहे हे मी काढून घेतलं आणि त्याचे असे उभे काप करून घेतले भाजी बनवण्यासाठी. तर येलोचं काय केलं नंतर हे पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, या पद्धतीने असे उभे काप मी करून घेतले आणि तव्यावरती ना 1 चमचा तेल टाकलं एकदम थोडंसं, आणि त्यावरती ना आपल्याला हे अंडे फ्राय करून घ्यायचे आहेत थोडंसं मीठ घालून. तर हे बघा, मी तव्यावरती आता तेल टाकून हे अंडे फ्राय करून घेणार आहे.
अंड्याचे काप परतवताना आहे ना वरतून थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे ना भाजीची टेस्ट आणखी छान लागते. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी एक पेस्ट बनवून घेतली. तर त्या पेस्टसाठी मी एक लसूण काडी घेतलेली आहे. तर ही नवीन लसूण आहे त्यामुळे तो तसा दिसतो आहे. आणि एक टोमॅटो घेतलेला आहे मध्यम आकाराचा, जो की मी पिळून घेतला आणि त्याचे थोडेसे तुकडे करून घेतले. तर पिळून घ्या म्हणजे भाजीला आहे ना अशी खूप आंबट चव येत नाही. मूठभर कोथिंबीर घेतली, ज्यात मी दांडे पण घेतले आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. पाणी न घालता आपल्याला याची एकदम फाईन, जितकी होईल तितकी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मी टोमॅटोचं पाणी सुटतंच, त्यामुळे आपल्याला पाणी घालायची गरज पडत नाही. आणि मी एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली याची. तर आता दोन हे मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत आणि हे मी चॉपरमधून एकदम बारीक असे कट करून घेणार आहेत. कांदे ना एकदम बारीक कट केल्यामुळे ग्रेव्हीला आहे ना खूप छान स्ट्रक्चर येतं आणि खाताना पण ग्रेव्ही ना खूप छान लागते. त्यामुळे शक्यतो कांदा या पद्धतीने कट करून घ्या. तर बाडगीमध्ये ना मी थोडंसं तेल घेतलं, 1.5 ते 2 चमचे छोटे, त्यामध्ये मोहरी टाकली. त्यानंतर आपल्याला जो चॉप केलेला बारीक कांदा आहे तो ॲड करायचा आहे आणि 5 ते 6 कडीलिंबाचे जे पानं आहेत कढीपत्त्याचे ते टाकायचे आहेत. आणि हे व्यवस्थित असं कमी गॅसवरती आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवून परतवून घ्यायचं आहे गुलाबी रंगावरती. आता आपण यासाठी आणखी एक पेस्ट तयार करून घेऊ. तर एका वाटीमध्ये मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीनुसार लाल तिखट घेतलं आहे. त्यानंतर जिरेपूड घेतली आहे अर्धा चमचा, जी की पावडर करून ठेवलेली आहे भाजून. त्यानंतर धना पावडर घेतली आहे अर्धा चमचा आणि जे घरातला जो आपला रेग्युलर मसाला असतो गरम मसाला तो घेतला आहे चवीनुसार. तुम्हाला कमी जास्त कसं तिखट बनवायचं त्यानुसार घेऊ शकता. आणि पाणी टाकून ना याची अशी पातळ पेस्ट बनवून घेतलेली आहे, हे बघा. तर व्यवस्थित अशी ही पेस्ट मिक्स करून घ्यायची आहे आणि जो कांदा परतत आला आहे गुलाबी रंगावर त्यात आपल्याला ही ॲड करायची आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि व्यवस्थित असं त्यात परतवून घ्यायचं. आणि जी आपण जी पेस्ट तयार केली होती टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर, लसूण आणि आलं, तर ती पण मी यामध्ये आता ॲड केली आहे. ॲड करतानाचा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला आहे, तर ती पण आपल्याला लगेचच यात ॲड करायची आहे आणि गॅस कमी ठेवून आपल्याला हे तेल सुटेपर्यंत परतवू द्यायचं आहे. तर आता हे तेल असं व्यवस्थित सुटायला लागलेलं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे किंवा एकदम कमी आहे. तर आता जे आपण अंडे ज्या कापा आहेत अंड्याच्या ज्या परतवून घेतल्या आहेत तेलामध्ये त्या आता आपण यात टाकणार आहे. मी चिमूटभर कसुरी मेथी ना हातावरती कुस्करून टाकली आहे या स्टेजला. यामध्ये कसुरी मेथी ना ही आवर्जून घाला, त्यामुळे भाजीची टेस्ट खूपच छान येते.
तर यात ना मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जी पेस्ट तयार केली होती त्यात थोडं गरम पाणी टाकलं आणि तेच भांडं धुवून यामध्ये ते पाणी ॲड केलं आहे. आता आपण जे अंड्याचे जे पिवळं बलक काढलेलं होतं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे घालायचं. तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही तर लहान मुले पण आवडीने खातात, त्यांना पण देऊ शकता किंवा ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड केलं तरी पण चालेल. तर मी यामध्ये टाकलं आहे ते आणि हे पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. परतवून घेतलेले अंड्याचे काप पण मी यामध्ये ॲड केले आणि कमी गॅसवरती 5-1 मिनिट हे शिजू दिलं. तर एकदम छान टेस्टी अशी आपल्याला आपली ही बॉईल अंड्याची ग्रेव्हीची भाजी तयार आहे. खूप टेस्टी लागते ही भाजी, लहान मुले पण खूप आवडीने खातात. मी नेहमी याच पद्धतीने बनवते. चवीनुसार मीठ आणि हिरवी चिरलेली बारीक ताजी कोथिंबीर टाकली मी यावरती आणि छान मस्त अशी आपली बॉईल अंड्याची ग्रेव्हीची भाजी तयार आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खूपच टेस्टी लागते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद. बाय.